Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नका या मागणीसाठी आज या ठिकाणी रस्ता रोको आहे. मी माझ्याबरोबर या ठिकाणी काही आंदोलक आहेत, मी त्यांच्याशी बातचीत करतो. काय वाटतंय, काय सांगता येईल आज ओबीसी मधून ओबीसीना ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण नको या मागणीसाठी आपण आंदोलन करताय, काय सांगता येईल?
खरं तर ओबीसी मध्ये जी काय घुसखोरी चालली ती आता चाललेली नाहीये, ती 4 महिन्यापासून जी काय घुसखोरी चाललेली आहे ती फार मोठ्यानं चाललेली आहे. ही घुसखोरी खरं तर थांबायला पाहिजे आणि आमचा जो काही ओबीसी समाज आहे तो
ओबीसी मध्ये जी घुसखोरी होती ती थांबली पाहिजे. काय सांग बाबा, काय सांगता येईल, काय या ठिकाणी आंदोलन चालू आहे, काय मागणी आहे तुमची?
मागणी काय आता फक्त आमच्यात येऊ नये त्यांनी, त्याच्या पद्धतीने ते पाटील म्हणतात पाटलाच्या पद्धतीने राहावा. आम्ही आपले गोरगरीब ओबीसी समाज एकनिष्ठ करून खाणारे माणसं आहे. आणि ते काय शिंदे समिती, ते काय समिती आहे, ह्या जी समिती आहे आता या समिती बरखास्त करणं महत्वाची गरज आहे. कारण कसं आहे की ह्या उगाच उगाच जातीवाद करायला लागल्या, भानगडी व्हायला लागला, हे याला ते दे, ते त्याला ते दे, याच्यामध्ये यांनी काही करू नये. मेन कारण त्याचं त्याला सेपरेट द्यावा, आमचा काही विरोध नाही आहे. मराठा समाजाला 100% आरक्षण मिळा हे आमचं पक्क आहे. पण गोष्ट कोणती आहे की सरकारने जे जनगणना, जात जनगणना करावं आणि जात जनगणना झाली याच्यामध्ये काय होईल, कुठल्या समाजाला राग येण्याचं काम नाहीये, कुठल्या समाजाला राग येण्याचं काम नाहीये. आणि समाजाला राग म्हणजे कसं की जात जनगणना झाली, जे उघडं आहे ते उघडं सगळ्याला कळण, प्रत्येक समाजाला राग येत नाही. ज्याचं मागासलेलं आहे त्याला बिचाऱ्याला मिळन. आता याच्यात सरसकट जर मिळलं तर तुम्ही मला सांगा ना हो, हे पैसेवाले लोक हे बाकीच्या गोरगरिबाला काय मिळणार आहे? हा? काही मिळणार नाही. जर सरकार सत्य असेल आणि गरिबाची कणवळा असेल तर त्यांनी काय करावं, जात जनगणना करा आणि निव्वळ मागासलेला 100% आरक्षण कोणत्या समाजात आहे याचं घेणं नाही, प्रत्येक समाजाला.
आज विशेष अधिवेशन बोलवलंय, काय वाटतंय?
का आम्हाला करावं लागलं ना, याला पर्याय नाही ना. कारण त्यांनी जर आमच्यातच यायचं म्हणलं त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी रस्त्याला यावं लागलं, मार्ग राहिला नाही. मग आता ते जर समजा प्रत्येक जण म्हणले ओबीसी ओबीसी, आम्हाजवळ आहे का इनमिन 2-2.5% कमी वाटायला येतं आमच्या सगळं. हो, त्याच्यामधून जर समजा पुन्हा ओबीसीतच घुसायचे म्हणले, अहो गर्दी झाल्याच्या नंतर धक्काबुक्की होणारच की नाही. त्याच्यापेक्षा त्यांनी त्याच्या सेपरेट बघा. आमचं जे दिलंय परमेश्वराने आम्हाला, जे आंबेडकर साहेबांनी दिलंय एवढ्यात आम्ही समाधान आहेत, आम्ही काही वाढून मागत नाही. पण हाय याच्यात.
नक्कीच नक्कीच आपण पाहिलं की आम्ही कुणाचं वाढून मागत नाही, आमचं आहे ते आमचं राहू द्या, अशी त्यांची मागणी आहे. Haridas Taware, Max Maharashtra, Beed.